गहू कोणतेही असू द्या, पाण्यामध्ये 2 सिक्रेट वस्तू टाकून आपण जर चपातीची कणिक भिजवली तर आपली पोळी नक्कीच लुसलुशीत होणार व 2 ते 3 दिवस ती अगदी नरम राहणार. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी 2 सिक्रेट वस्तू वापरून पोळी नरम कशी बनवायची किंवा कणिक कशी मळायची ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे बघू शकता मी एक गळवा एवढं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 ते 2 चम्मच एवढं तेलसुद्धा घालायचं आहे. तेलाऐवजी आपण इथे तूपसुद्धा वापरू शकतो, पण बऱ्याच ठिकाणी तुपाची चपाती ही खाल्ल्या जात नाही, म्हणून इथे मी तेलाचा वापर करणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी 2 चम्मच तेल पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता चमच्याने याला छान असं मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हे जे पाणी आहे ते एकदम कडकडीत गरम करायचं नाही, फक्त बोटाला चटका लागेल एवढंच पाणी गरम करायचं आहे. म्हणजे आपल्याला कोमटसर पाणी इथे करून घ्यायचं आहे. या स्टेजवर मी गॅस बंद करणार आहे आणि आता इथे आपल्याला एक परात घ्यायची आहे. परात घेतल्यानंतर आपल्याला ही कणिक जी आहे ती आधी चाळून घ्यायची आहे. ती करण्यासाठी इथे आपल्याला बिन चाळलेली कणिक वापरायची नाही, तर चाळूनच कणिक घ्यायची आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी गिरणीतून कणिक दळून आणल्यानंतर कणिक ही चाळून न घेता तशीही वापरल्या जाते, म्हणून आपल्याला तशी कणिक न वापरता इथे चाळून घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये जर कोणता कोंडा वगैरे असेल तर तो निघून जातो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी कणिक पूर्णतः चाळून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत ही कणिक अशा प्रकारे भिजवत राहायची आहे. एकदम पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला ही कणिक भिजवायची आहे, कारण की जर जास्त पाणी याच्यामध्ये पडलं तर कणिक आसट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे थोडं थोडं पाणी घालूनच कणिक भिजवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कणिक भिजवताना आपण 2 ते 3 टिप्स इथे पाहिलेले आहे. पहिली टिप्स म्हणजे जेव्हा आपण कणिक चुरतो किंवा कणिक भिजवतो तेव्हा आपल्याला पाणी इथे कोमट घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तेल व मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि दुसरी टिप्स म्हणजे आपल्याला जेव्हा आपण कणिक घेतो ती कणिक आपल्याला गाळून घ्यायची आहे. कोंड्यासहित कणिक इथे आपल्याला वापरायची नाही. जर कणकेमध्ये कोंडा असला तर जी पोळी आहे किंवा जी चपाती आहे ती कडक येण्याची शक्यता असते. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जी कणिक आहे ती छान अशी चुरून घेत आहे किंवा भिजवून घेत आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर एक कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास मदत होईल. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे जी मी कणिक आहे ती छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता बघा, जी कणिक आहे ती आपण जेव्हा भिजवतो तेव्हा आपल्याला ही कणिक आसटसर भिजवायची नाही तर घट्टसर भिजवायची आहे. घट्टसर कणिक भिजवायची आहे आणि आपल्याला ही जी कणिक आहे ती छान अशी थोडीफार अशी चुरल्यासारखी करून त्याला थोडं पाणी लावून आपल्याला 15 ते 20 मिनटं ही कणिक छान अशी मुरण्यास ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी इथे कणिक छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि आता याच्यावर मी एक झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून ही कणिक 15 ते 20 मिनटं छान अशी मुरू देणार आहे. कारण की जेव्हा आपली कणिक छान अशी मुरते तेव्हा आपली जी चपाती आहे ती छान अशी नरम बनते व खूपच अशी चवीला चविष्टसुद्धा तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता 15 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपली कणिकसुद्धा छान अशी मुरलेली आहे. आता काय करायचं, थोडं जे आपलं तेलाचं पाणी होतं ते पाणी घ्यायचं आणि ही कणिक आणखी एक वेळा छान अशी चुरून घ्यायची आहे. कारण की कणिक छान अशी भिजलेली आहे आणि कणिक छान भिजल्यामुळे आता जेव्हा आपण हे कणिक छान अशी चुरू तेव्हा ही कणिक छान अशी नरम होणार आहे. कारण की आपल्याला एकदम कडक याची पोळी बनवायची नाही, तर नरम आपल्याला इथे कणिक लागणार आहे. जेवढी आपली कणिक छान अशी नरम बनेल तेवढीच आपली चपाती जी आहे ती छान अशी तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे ही जी कणिक आहे ती छान अशी चुरून घेत आहे. बऱ्याचदा काय होतं की कणिक जास्त आपण चुरत नाही, त्या कारणाने ती कणिक कडकसर राहते आणि ती कणिक कडक असल्यामुळे त्याची जेव्हा आपण पोळी बनवतो किंवा जेव्हा चपाती बनवतो तेव्हा ती चपाती अशी नरम होत नाही किंवा लुसलुशीत होत नाही, ती कडक बनते. म्हणून इथे हे सुद्धा टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा की जेव्हाही आपल्याला तुम्हाला पोळी करायची आहे तेव्हा ती पोळीसाठी जी कणिक आहे ती कणिक आपल्याला छान अशी नरमच घ्यायची आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे कणिक छान मी चुरून घेतलेली आहे आणि आता आपल्याला गॅसवर तवासुद्धा ठेवून घ्यायचा आहे. गॅसवर तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे आणि आता आपल्याला ही जी कणिक आहे त्या कणकीमधला एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे. इथे गोळा घेताना आपल्याला एकदम मोठाही नाही व एकदम लहानही नाही, मध्यम असा गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता आपण जो गोळा घेतलेला आहे त्याची छान अशी लहानशी इथे चपाती आपल्याला बनवून घ्यायची आहे. नंतर त्याला पूर्ण चपातीला अशी तेल लावून घ्यायचं. नंतर ती चपाती जी आहे ती आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायची. दुमडल्यानंतर त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला चारही भागाला तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला थोडं घोळून घ्यायचं आणि ही जी घोळून घेतल्यानंतर आपल्याला ही जी कॉर्नर आहे त्याला असं लाटत लाटत ही जी चपाती आहे ती आपल्याला गोलाकारमध्ये आणायची आहे. ज्या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ही चपाती लाटायची आहे. ही जी चपाती आहे जी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे या चपातीला आमच्याकडे तिपोळी चपाती म्हटल्या जाते. तुमच्याकडे या चपातीला काय म्हटलं जाते ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 प्रकारच्या चपात्या दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे तिपोळी चपाती बनवून इथे तयार आहे. एकीकडे मी गॅसवर तवा असा गरम करायला ठेवला आहे. तेव्हा तवा छान असा गरम झाला की त्याच्यावर आपल्याला ही चपाती टाकून घ्यायची आहे आणि एका एकूण पूर्णतः बुंदी फुटेपर्यंत आपल्याला ही पोळी शेकून घ्यायची आहे. नंतर आपल्याला पलटवायची आहे आणि पलटवल्यानंतर दुसऱ्या बाजूने थोडी पोळी शेकल्या गेली की आपल्याला थोडंसं असं तेल सोडायचं आहे. तुमच्या लक्षात येईल की थोडं तेल सोडलं की आपली चपाती जी आहे ती छान अशी टम्म फुगायला सुरुवात होते आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली जी तिपोळी चपाती आहे ती इथे बनून तयार आहे. ही जी चपाती आहे ही मी तुम्हाला पहिली पद्धत दाखवलेली आहे आणि जर तुम्ही अशा प्रकारची चपाती बनवली तर याचे 3 असे पदरं सुटतात आणि ही पोळी खूप अशी मस्त बनते आणि खूप अशी लुसलुशीत व नरम बनते. मी थोडीशी अशी करसर भाजलेली आहे, तुम्ही याच्यात थोडी नरमसरसुद्धा भाजू शकता. आणखी एक पोळी आपण अशाच प्रकारची बनवून घेऊया. तर इथे या प्रकारे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. नंतर ज्याप्रमाणे मी पहिली जी चपाती आहे ती तुम्हाला लाटून दाखवली त्याप्रमाणेच आपल्याला ही जी चपाती करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्हाला तिपोळी पोळी करताना त्याचे जे कॉर्नर आहे ते जर तुमच्या गोलाकारमध्ये येत नसेल तर काय करायचं, असा त्रिपोळी जो आपला गोळा आहे त्याला अशा प्रकारे गोलाकार आकार आधी देऊन द्यायचा. त्याचे जे कॉर्नर आहे ते दाबून घ्यायचे आणि त्याला गोलाकारमध्ये असा आकार द्यायचा आणि नंतर ही पोळी जी आहे ती लाटायची. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज ही पोळी गोलाकारमध्ये येते, म्हणजे आपल्याला वाटतही नाही की ही पोळी आपण तिपोळी बनवली म्हणून. तर इथे बघू शकता या प्रकारे ही जी चपाती आहे ती सुद्धा आपण लाटून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण ही जी चपाती आहे ती छान अशी भाजून घेऊया. तर इथे बघा किती मस्त अशी ही चपाती तयार होते. अशा प्रकारे बुंदे फुटल्यानंतर आपल्याला ही चपाती जी आहे ती अशा प्रकारे परतवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने थोडी चपाती शिजायला लागली की आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे आणि नंतर ही चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता याप्रमाणे मी ही दुसरी पोळीसुद्धा छान अशी शिजवून घेतलेली आहे. इथे आपण तिपोळ्या 2 पोळ्या करून घेतलेल्या आहे. आता आपण दुसऱ्या पोळीचा प्रकार पाहूया. तर इथे बघू शकता या प्रकारे मी गोळे करून घेतलेले आहे आणि याच्या आता 3 अशा प्रकारे गोळे करून घेणार आहे. याला गोलाकारमध्ये आपल्याला अशा प्रकारे गोलाकार करून घ्यायचा आहे आणि त्याला थोडं घोळण लावत त्याला छान असं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या प्रकारे आपल्याला एकावर एक अशी हा गोळा ठेवायचा आहे आणि त्याला तेल लावायचं आहे आणि याची सुद्धा आपल्याला छान अशी तिपोळी पोळी करता येते. पहिली पद्धतसुद्धा मी तिपोळ्या पोळीची दाखवलेली आहे आणि दुसरी पद्धतसुद्धा मी तिपोळ्या पोळीचीच दाखवत आहे. ही पण पद्धत खूप छान आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही पोळी नक्कीच बनवू शकता. या प्रकारे आपल्याला ही जी चपाती आहे ती अशी लाटून घ्यायची आहे. आता बघू शकता इथे छान अशी चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला ही जी चपाती आहे ती तव्यावर अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. तव्यावर चपाती घातल्यानंतर आपल्याला एकीकडून छान असे बुंदे फुटेपर्यंत आपल्याला ही जी चपाती आहे ती एका साईडने आपल्याला शिजू द्यायची आहे. एकदम लगेच आपल्याला ही चपाती परतवायची नाही. लगेच जर आपण ही चपाती परतवली तर चपाती फुगत नाही. तर या प्रकारे आपली चपाती एका साईडने छान अशी शिजली की आपल्याला ही चपाती परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता आता थोडे थोडे असे बुंदे सुटायला लागले की आपल्याला थोडंसं असं एक कापड घ्यायचा आणि या कापडाने अशा प्रकारे ही जी चपाती आहे त्याचे कॉर्नर असे दाबायचे. तुम्ही बघू शकता छान अशी ही चपाती फुगायला सुरुवात होते आणि चपातीसुद्धा खूप मस्त तयार होते. ज्याला बिलकुलच तेल चालत नाही किंवा जो बिलकुलच तेल खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारे आपण ही चपाती बनवू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे ही मी दुसरी चपातीसुद्धा बनवून घेतलेली आहे. याचे 3 असे मी तुम्हाला आकार काढून दाखवणार. तर बघू शकता पहिला पदर इथे काढलेला आहे, त्याप्रकारेच दुसरा पदरसुद्धा छान असा निघतो. ही चपाती खायला खूपच चवीला चविष्ट लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपण या चपातीचे दोन इथे प्रकार पाहिलेले आहे. आता आपण तिसरी चपातीचा तिसरासुद्धा प्रकार पाहूया. तर इथे बघू शकता या प्रकारे मी एक गोळा घेतलेला आहे. या गोळ्याला दोन साईडने असं थोडं घोळण लावायचं, नंतर थोडं तेल लावायचं. अशा प्रकारे ह्या जे गोळा आहे तो असा परतवून घ्यायचा आणि याला छान असं थोडं घोळण लावत ही चपाती लाटून घ्यायची. 2 ते 3 प्रकार चपातीचे मी आज तुम्हाला दाखवलेले आहे. या प्रकारे जर आपण चपाती बनवली तर आपली चपाती नक्कीच लुसलुशीत व नरम होते. म्हणून तुम्ही तुमच्याकडे जेव्हाही चपाती बनवता तेव्हा अशा प्रकारे चपाती नक्की बनवा. या प्रकारे ही जी चपाती आहे ती मी छान अशी लाटून घेतलेली आहे. आता ही जी चपाती आहे ती छान अशी लाटून झाली की आपल्याला ही सुद्धा चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर इकडे तवा आपला छान असा गरम झालेला आहे. याचं घोळण जर असेल तर थोडं घोळण हाताने असं काढून घ्यायचं. चपाती अशी टाकायची, त्याला छान अशी बुंदी फुटली की चपाती परतवून घ्यायची. दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशी चपाती आपल्याला शिजू द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता दुसऱ्या बाजूने छान अशी चपाती शिजली की आपल्याला ही चपाती थोडं तेल घालून चपाती परतवून घ्यायची आहे. इथे मस्त आपली चपाती बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता टम्म अशी ही चपाती फुगते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आणि इथे तुम्ही चपात्या बघू शकता, मस्त अशा चपात्या झालेल्या आहे. अशा प्रकारे जर तुम्ही चपाती बनवली ना तर 2 ते 3 दिवस ही चपाती नक्कीच नरम राहते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.